नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे छोले आहेत आणि हे मी रात्रीच भिजायला ठेवलेले होते, कारण कधी कधी प्रश्न पडतो की दुसऱ्या दिवशी काय बनवायचं. जर मुलं घरी असतील तर तेव्हा पण प्रश्न पडतो की सगळ्यांसाठी व्हेजमध्ये काय बनवायचं. तर मग मी हे रात्रीच भिजायला ठेवलेले होते छोले. आता मी दुपारसाठी ही भाजी बनवते. छोले कुकरमध्ये टाकलेत, 1 चमचा मीठ पण घातले, थोडंसं तेल घालायचं अर्धाभर चमचा, एक दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंग, 3 ते 4 काळी मिरी आणि एक मसाला वेलची घालायची. आणि हे कुकर बंद करून 3 ते 4 आपण इथे शिट्ट्या घ्यायच्या. जोपर्यंत ते छोला शिजतो तोपर्यंत आपण इकडे नान बनवायसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी गव्हाचे पीठ, 2 वाट्या मैदा, चवीप्रमाणे मीठ, पिठी साखर घेतली 1 चमचा, अगदी थोडासा इथे खायचा सोडा टाकलेला आहे मी, आणि 3 ते 4 चमचे आपण इथे दही घेणार आहे. नान बनवण्यासाठी तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी चालेल. हे सगळं अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा आणि दही टाकल्याने काय होतो, थोडासा फ्लफी बनतो, म्हणजे सॉफ्ट एकदम डो तयार होतो आणि तो छान असं अगदी मऊसूत असे नान तयार होतात. आता हे छान असं पिठाचा गोळा मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियममध्ये. थोडंसं तेल टाकून याला वरून आपण थोडंसं परतून घेऊया, म्हणजे तो मऊसूत तसाच राहील. झाकण ठेवून आपण साईडला ठेवून देऊया, म्हणजे गोळा हा चांगला भिजला पाहिजे. 15-20 मिनटे तर याला रेस्ट देऊया. भाजी बनवण्यासाठी इकडे मसाला पण तयार करायचा आहे. त्यासाठी आपण कांदा टोमॅटोची पेस्ट तयार करणार आहोत. एक कांदा घेतला आहे मी, कांद्याबरोबरच इथे 2 टोमॅटोसुद्धा घेतलेत. टोमॅटोची जरा जास्त वापर केल्यानं ग्रेव्ही छान होते आणि मग भाजीला चव पण छान लागते. आपण इकडे लगेच मसाले भाजून घेऊया. गॅसवरती मी पॅन ठेवलं आहे, अगदी थोडंसं तेल घालायचं आहे मसाले भाजण्या इतपत. आता सुरुवातीला आपण इथं कांदा घालू. कांदा स्लाइसमध्ये कापून घेतला आहे मी, म्हणजे ते लवकर सुटला ना व्यवस्थित की पटकन भाजला जातो, जास्त वेळ लागत नाही. थोडासा कमी वाटला कांदा म्हणून मी परत अर्धा चिरून टाकला आहे. कांदा थोडासा लालसर झाला, लगेच टोमॅटो आणि मी एक 10-12 काजूचे तुकडे टाकलेले आहेत. जे आपण बाजारातून काजू आणतो ना, त्यातून जे तुकडे राहिलेले आहेत ना ते आपण असे भाजीला वापरायचे. मस्त मसाला शिजून भाजून तयार आहे. तो आपण एका साईडला ताटामध्ये काढून घेऊ आणि थंड होईपर्यंत जरा थांबूया, कारण त्याचं वाटण तयार करायचं आहे. आता साईडला आपण लगेच बघू छोले शिजलेत की नाही, कारण बराच वेळ झालं ठेवलेले आहेत आणि राहिलेली वाफ होती ना त्या वाफेवरती पण मी बराच वेळ ठेवलेले होते, म्हणजे मऊसूत होतात ते. जरी थोडेसे शिजायचे राहिले असले तर वाफेवर शिजतात. तर हे बघा, अगदी मऊसूत असे शिजून तयार आहेत. कुकरमधून आपण त्याला साईडच्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
जवळजवळ 4 ते 5 तरी शिट्ट्या घ्याव्याच लागतात छोले शिजायला. आता हे मसाले आहेत ना आतमधले, ते सगळे आपण साईडला काढून घेऊया, कारण खात्यावेळी ते तसेच दाताखाली लागतील, म्हणून आत्ताच काढून घेतलेले बरे. तर अशा प्रकारे सगळे त्यातले खडे मसाले काढले. वाटण मिक्सरच्या भांड्यात टाकले, त्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे 3-4 तुकडे टाकून आपण हे छान असं बारीक करून घेऊया. आता फायनल फोडणी द्यायची, त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल, अर्धा चमचा जिरे घालायचे आणि वाटण काढले ना आपण ते सगळं आता या तेलामध्ये टाकूया. आणि हे छान असं तेल सुटेपर्यंत मसाले इथं भाजून घेऊया. मस्त वास सुटलेले आहे वाटणाची, कारण अगदी साधं सोपं वाटण केलं आहे आपण, त्यामध्ये एक्स्ट्रा काही नाही, कारण खडे मसाले आपण छोले शिजवतानाच घातलेले होते. आता यामध्ये अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा हळद टाकायची आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. 1 चमचा मी लाल मिरची पावडर घातली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करूया. इथं पण मी काही जास्त एक्स्ट्रा मसाले घातलेले नाही आहेत, साधे सिंपल जे आपण रोजच्या वापरण्यात घालतो तेच घातले, पण भाजी अगदी चवीला मस्त होते बघा तुम्ही. आता थोडंसं मिक्सरमध्ये भांडं फिरवून ते यामध्ये पाणी घातलं आहे. आता पाण्याबरोबर ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. आता भाजीला किती पाणी वापरायचं ते तुम्ही ठरवायचं. जर पातळ हवी असेल तर थोडं जास्त वापरा, मला पातळ नको आहे त्यामुळे मी अगदी अर्धाभर ग्लास एवढं पाणी घातलं आहे, त्यामुळे जास्त पाण्याचा मी इथं वापर करणार नाही, कारण छोल्यामध्ये पण पाणी ना, तर ते पण ओतल्यानंतर याच्या भाजीमध्ये होईल. त्यामुळे ग्रेव्हीमध्ये आता आपण ही छोला टाकून घेऊया. बघितलं, छोल्यामध्ये पण पाणी असल्यामुळे परत भाजी पातळ झाली, पण एवढी हवीच आहे मला, कारण थोडंसं आपण उकळी येईपर्यंत परत थोडंसं पाणी आटलं जातं, तर मस्त उकळी येऊ द्यायची आहे. तर हे बघा उकळी पण आलेली आहे आणि काय दिसते भाजी, कारण ग्रेव्ही अगदी छान झालेली आहे, सुंदर. काय आपण एक्स्ट्राचं वापरले जास्त, जे आहे तेच आपण घातले, पण मस्त दिसायला सुद्धा दिसते. आता वरून थोडीशी आपण कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकूया, म्हणजे आपलं काम संपलं. आता परत एकदा थोडंसं मिक्स करून घेऊ व्यवस्थित, म्हणजे कसुरी मेथी आहे ना ती सगळी भाजीमध्ये मिक्स झाली पाहिजे. भाजी आपली तयार आहे. आपण आता साईडला नान पण पटकन करून घेऊया, म्हणजे जेवायला हरकत नाही. साईडला काढून ठेवते. चला तर आपण आता इथं नान पण तयार करूया. त्यासाठी आपण पीठ बघूया कसं झालंय. तर हे बघू शकता तुम्ही, अगदी मऊसूद आणि एकदम सॉफ्ट असा गोळा तयार झालाय. बराच वेळ त्याला आपण भिजायला दिला. आता लाटताना सुद्धा आपण इथं ना काय करायचं, थोडेसे लाटून घ्यायचे आणि त्यामध्ये तेल टाकायचं आणि जसं आपण पुरण भरतो ना तसं हे गोळा भरून घ्यायचं आहे आपण. अगदी हे बघा, पुरणाचा गोळा कसा करतो आपण तसं करायचं, म्हणजे ते दिसायला एकदम छान दिसतात. आणि आता हे बघा, आता असा लाटतो ना तेव्हा ते अगदी फुगतात पण चांगले आणि मस्त अगदी काय म्हणतात सॉफ्ट सॉफ्ट होतात. म्हणून त्याला थोडंसं तेल लावून असं गोळा तयार करायचा. आता तुम्हाला हा गोल बनवा किंवा अंडा आकाराचं बनवलं तरी चालेल. आता थोडीशी कलोंजी आणि कोथिंबीर टाकून ह्याला बेलण्याने दाबून घेऊया. हे बघा, मस्त नान तयार झाले. आता तवा पण तापलेले, थोडंसं पीठ टाकून त्यावरती आपण हे नान टाकूया. काय गरज आहे हॉटेलमध्ये जेवायला जायची, एवढं छान घरी बनवता आपल्याला येत असेल तर आपण मस्त बेत घरीच करायला पाहिजे. हे बघा, दोन्ही साईडने तुम्ही तेल, तूप, बटर काहीही लावू शकता, पण मी तेलाचा वापर केला इथं. तूप लावलं तर अतिउत्तम आहे. दोन्ही साईडने आपण लालसर असे खरपूस भाजून घेऊया. मस्त चवीला पण अगदी सुंदर. तर हे बघा, अशा प्रकारे आपण मस्त नान भाजून घेऊया इथं. काय मुलं पण खुश आणि आपण पण खुश. साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमी खर्चामध्ये आपण हॉटेलसारखी अगदी घरामध्ये डिश बनवली, ती पण सुट्टीच्या दिवशी, आणि सगळे घरामध्ये आनंदी होतात कारण आपण जेव्हा वेगळं काहीतरी बनवतो. तर कसं वाटलं तुम्हाला ही आजची रेसिपी? तुम्ही पण घरी अशी सुट्टीच्या दिवशी बनवून आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा आणि Manavi's Kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत आपण छान अशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.